नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या घरीच ही गावरान मटकी भिजवून हे जे भेटले मी मोड आणलेले आहेत, हे बघा मोड किती छान आलेले आहेत. तर ह्याची मी मटकी ह्याच्यातून मी थोडी मटकी काढून मी आता त्याची मस्तपैकी रस्सा बनवून दाखवणार आहे. ही मला जेवढी पाहिजे तेवढी मी मटकी ह्याची घेणार आहे आणि हे तो 5 मिनिटासाठी धुवून साफ करून एकदम घेणार आहे. मला थोडीच पाहिजे, 1.5 वाटी मी घेणार आहे. आणि ही आता मी भिजवून हे निचरायला मी ठेवते, तोपर्यंत मी आपणास हे साहित्य दाखवते. मटकी बनवण्यासाठी मी हे घेतलेलं साहित्य, ही एक कांदा आहे, हे एक टमाटा आहे, परत थोडं मीठ, थोडं हे लाल तिखट आहे, थोडी कोथिंबीर आहे आणि हे शेंगदाणे. ह्यातलं आपल्याला थोडंसंच लागणार आहे, जादा लागणार नाही. ही मटकी बघा मी धुवून मस्तपैकी पाणी निचळून घेतलेलं आहे. आता ही मटकी मी तव्यामध्ये माझ्या भाजून घेते. तव्यामध्ये पटकीना भाजून होत असते, थोडीशीच भाजायची, जादा नाही भाजायची. मटकी मी मस्तपैकी बघा भाजून घेतलेली आहे, त्याचा वास मस्त सुटलेला होता भाजताना. आता मी ह्याला फोडणी देण्यासाठी कांदा कापून घेतलेला आहे, टमाटा कापून घेतलेले आहे, कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे, हे लाल तिखट. आता आपल्याला पाहिजे तेवढे आपण ह्याच्यामध्ये पाणी कढईमध्ये संपलेलं आहे, तेल घालू. कांदा चिरलेला नाही, जादा कांदा घेतलेला नाही, थोडासाच घेतलेला आहे, बस छोटासा एक कांदा घेतलेला आहे. कांदा थोडा लाल व्हायला लागलेला आहे, मग मी हा चिरून घेतलेला टमाटा ह्याच्यामध्ये घालते. आता हे दोन्ही लाल होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. हे बघा टमाटा आणि कांदा किती छान लाल झालेला आहे. आता हे मी लाल तिखट तेलामध्ये भाजून घेते. भाजून घेतलेली मटकी ह्याच्यामध्ये घालते. आता हे एक सारखं एक जीव होईपर्यंत आपल्याला हे मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. हे बघा असंही आपण खाल्लं तरी चालतंय, छान चवीला लागत असतं. नुसते भाजून घेऊन मटकीला टमाटा मीठ सगळं लावलेलं असलं की एकदम छान लागत असतं, चवीला बी लागत असतं. मीठ आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण घालायचं.
हे बघा किती छान बनलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी आता एकदम थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालते. जादा पाणी घालणार नाही मी, कारण मला डब्याला द्यायचे. ह्याच्यावर मी हे 5 मिनिटासाठी शिजवते आणि नंतर ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर आणि शेंगदाणे बारीक केलेलं घालूया. त्याला मस्तपैकी बघा उकळ आलेली आहे. उकळ आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे मी करून घेतलेले एकदम ताजं फ्रेश करून घ्यायचं, करून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट घालते मी, जादा नाही घालत, बस एकच चमचा घालते. एक चमचा घातल्यानंतर हे सगळं आपण एक जीव करून घेऊया. आता अजून आपण 5 मिनिटासाठी ह्याला शिजवूया. हे बघा आपली मटकी मस्तपैकी शिजलेली आहे. याच्यावर मी आता कोथिंबीर घालते. कोथिंबीर घातल्यानंतर मस्त टेस्ट येत असते. हे बघा किती छान आपली मटकी शिजून बनलेली आहे. एक नंबर झालेली आहे. ह्याला जादा वेळ लागला बी नाही मला, थोड्या वेळात पण एकदम टेस्टी आणि चवदार अशी मी मटकी बनवलेली आहे. हे बघा किती छान माझी मटकी बनलेली आहे. ही एक वेळ तुम्ही मटकी नक्की बनवून पहा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ही माझ्या मी घरी बनवलेली मटकी आहे, एकदम चवदार आणि टेस्टी झालेली. हे बघा किती छान छान बनलेले आहे आणि मला 15-20 मिनिट सुद्धा लागलेली नाही. तुम्ही नक्की करून पहा. आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.